हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दरवर्षी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. या वर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी वडाच्या झाडाची विधिवत पूजा केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्य लाभावं यासाठी महिला दरवर्षी वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. वटपौर्णिमेचं व्रत तसं बघायला गेलं तर तीन दिवसाचं असतं, पण आपल्याकडे एक दिवसीय वटसावित्री पौर्णिमेचं व्रत केलं जातं. तर हे व्रत कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेचा उपवास नक्की कसा सोडायचा, कोणता पदार्थ खायचा, उत्तर पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे वटपौर्णिमेचा उपवास कसा सोडायचा याबद्दलची तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. कधी कधी काय होतं, आपण कोणतंही व्रत करतो तर आपल्याकडून नकळतपणे काही छोट्याशा चुका घडतात आणि त्यामुळे आपल्याला त्या व्रताचं फळ अजिबातही मिळत नाही. आता तुम्हाला वटपौर्णिमेचं व्रत कसं करायचं, पूजा कशी करायची याची माहिती मिळालीच असेल, पण जर व्रत कसं सोडायचं, व्रत सोडण्यासाठी कोणता पदार्थ खायचा हेच माहिती नसेल आणि तुमच्याकडून नकळतपणे काही चूक घडली व्रत सोडताना तर त्या व्रताचं फळ मग आपल्याला मिळत नाही. वटपौर्णिमेचं व्रत करण्याच्या तीन पद्धती आहे. त्यातील पहिली पद्धत अशी आहे, जोपर्यंत वडाच्या झाडाची पूजा केली जात नाही तोपर्यंत पाणी देखील पिलं जात नाही. थोडक्यात वटवृक्षाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास केला जातो. परंतु तुमची जर तब्येत बरी नसेल, तुम्ही गरोदर असाल तर तुम्ही तोपर्यंत वडाची पूजा करेपर्यंत फलाहार करू शकता किंवा उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकता. शेवटी काय, आपली तब्येत महत्त्वाची आहे. आपली तब्येत जर बरी असेल तर आपण कोणतंही व्रत करू शकतो. वडाच्या झाडाची पूजा करून झाली की त्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, नैवेद्य दाखवला जातो आणि मग हा उपवास अशा पद्धतीने सोडला जातो. आणि एकदा की पूजा करून झाल्यावर पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्ही खाल्ला की त्यानंतर मात्र दिवसभर काहीही खायचं नसतं. मग दिवसभर तुम्हाला समजा भूक लागलीच तर तुम्ही एखाद्या फळाचा ज्यूस वगैरे घेऊ शकता, पाणी पिऊ शकता, परंतु मग भाजी पोळी दिवसभर खाता येत नाही. काय खायचं ते एकाच वेळेस खायचं, अशा प्रकारच्या या उपवासाची पद्धत आहे. त्यानंतर दुसरी पद्धत अशी आहे की या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास केला जातो, वटवृक्षाची पूजा केली जाते. त्यानंतर देखील उपवासाचेच पदार्थ खाल्ले जातात आणि संध्याकाळी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून हा उपवास सोडला जातो.
तिसरी उपवासाची पद्धत अशी आहे, एकादशीसारखा हा उपवास केला जातो. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा उपवास केला जातो. त्यानंतर देखील सूर्यास्तापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हा उपवास केला जातो. म्हणजे आपण एकादशीचं व्रत जर आज धरलं तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी सोडत असतो. तर त्याचप्रमाणे उपवासाचे पदार्थ खाऊन, फळं खाऊन हा उपवास केला जातो. तुम्हाला जे उपवासाचे पदार्थ तुमच्या तब्येतीला झेपणार असतील, बऱ्याच लोकांना साबुदाणा खिचडीने देखील त्रास होतो, तर तुम्हाला तुमच्या तब्येतीला जे उपवासाचे पदार्थ सहन होतील आणि तुमच्याकडे जशी उपवास करण्याची पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही हा वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे. गरोदर महिला असेल किंवा नवीन आई झालेली महिला असेल, म्हणजे एखाद्या स्त्रीचं नुकतंच बाळंतपण झालेलं असेल तर त्या महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपवास करायचा आहे. आपली तब्येत खूप महत्त्वाची आहे. तुमच्या तब्येतीला जर झेपणार नसेल तर तुम्ही मनात भाव ठेवा आणि उपवास करा आणि जे पदार्थ तुम्हाला सहन होतील ते पदार्थ खाऊन उपवास करा. निर्जल उपवास करण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे तुम्हालाही त्रास होईल आणि तुमच्यामुळे तुमच्यावर जे डिपेंड असतं, तुमचं बाळ पोटात असेल किंवा मग नुकतंच बाळंतपण झालेलं असेल तर त्या बाळांना देखील त्रास होऊ शकतो. म्हणून त्यांची काळजी करून, त्यांचा विचार करून आपण उपवासाची पद्धत ठरवायची आहे. जरी तुमच्याकडे निर्जल उपवास केला जात असेल तरी एवढं वर्ष आपल्या बाळाच्या तब्येतीसाठी, आपल्या बाळाच्या स्वास्थ्यासाठी निर्जल उपवास करू नका. उपवासाचे पदार्थ खा, म्हणजे तुम्हालाही अशक्तपणा येणार नाही आणि तुमच्यामुळे बाळालाही त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने सर्वात अगोदर आपल्या तब्येतीचा विचार करून आपण उपवासाची पद्धत ठरवायची आहे. उपवास हा तुम्ही दिवसभर करा, एकादशीप्रमाणे करा किंवा वडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडणार असाल तर हा उपवास सोडण्यासाठी कोणताही गोड पदार्थ केला जातो. शक्यतो वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी आमच्याकडे तरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. आंबारस पुरणपोळीचं जेवण बनवलं जातं आणि हा उपवास सोडला जातो. समजा तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करणं शक्य नसेल तर तुम्ही वरण भात भाजीपोळी बनवा आणि त्यासोबत एखादा गोडाचा पदार्थ, छानपैकी साजूक तुपातला शिरा बनवा. आणि सर्वप्रथम हा उपवास सोडताना म्हणजे तुम्ही पुरणाचा स्वयंपाक केलेला असेल किंवा मग वरणाचा केलेला असेल किंवा इतर कोणताही स्वयंपाक, तुम्ही साधी भाजीपोळी जरी बनवलेली असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक गोड पदार्थ कंपल्सरी आहे. सर्वप्रथम तो गोड पदार्थ खायचा आणि त्यानंतर इतर पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा असतो. थोडक्यात काय तर हा उपवास सोडण्यासाठी देखील पदार्थ बनवण्याची पद्धत प्रत्येक भागात वेगवेगळी असू शकते. काही भागात मांडे बनवलेले असतील, काही ठिकाणी खापरावरच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात, काही ठिकाणी तव्यावरच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात, काही ठिकाणी वरण भात भाजी पोळीचा स्वयंपाक बनवला जातो किंवा काही ठिकाणी इतर वेगळी देखील पद्धत असू शकते.
परंतु सगळीकडे एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे गोड पदार्थ. तर हा उपवास सोडण्यासाठी तुम्ही गोड पदार्थ अगोदर खायचा आणि त्यानंतर इतर पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा असतो. तर तुमच्या भागात वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी कोणता पदार्थ बनवला जातो ते मला कमेंट करून नक्की कळवा. बऱ्याच ठिकाणी वटपौर्णिमेला उपवास सोडण्यासाठी पुरणपोळी बनवण्याची पद्धत आहे, परंतु सध्या स्त्रिया देखील वर्किंग वुमन झालेल्या आहेत, जॉब करतात, व्यवसाय करतात किंवा मग इतर काही शेतीची कामं सुरू असतील. तुम्हाला जर पुरणाचा स्वयंपाक बनवणं शक्य नसेल तर तुम्ही गोडाचा शिरा बनवा आणि साधी भाजी पोळी खाऊन हा उपवास सोडू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास आपण करतो, वडाच्या झाडाची पूजा करतो, त्याचबरोबर आपल्या पतीचं आपण औक्षण देखील करायचं आहे, आपल्या पतीच्या पाया पडायचं आहे. त्यामुळे देखील आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळतं. आणि वटपौर्णिमेचं व्रत करत असताना ज्यावेळेस तुम्ही वडाची पूजा करण्यासाठी जाल तर त्या वडाच्या झाडाकडे एकच प्रार्थना करायची आहे. साध्या सोप्या भाषेत तुम्ही प्रार्थना करायची आहे, हे वटवृक्षा, ज्याप्रमाणे तू कोणत्याही परिस्थितीत मजबूत आहे, कणखर आहे, त्याचप्रमाणे माझ्या पतीला देखील कशीही परिस्थिती असो त्याला मजबूत ठेव आणि तुझ्याप्रमाणेच दीर्घायुष्य लाभू दे, माझं सौभाग्य अखंड नांदू दे. अशा पद्धतीची प्रार्थना आपण वटवृक्षाची पूजा करताना त्या वटवृक्षाकडे करायची आहे. वटवृक्षाची पूजा करून झाल्यानंतर ज्या इतर सुवासिनी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी येतात त्यांची देखील आपण धान्याने ओटी भरायची आहे, गव्हाने ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्ही एखादं फळ म्हणजे आंबा देखील ओटीमध्ये तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने वटवृक्षाची पूजा करून घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे तुमच्याकडे व्रत करतात त्याप्रमाणे व्रत देखील करायचं आहे. परंतु व्रताची पद्धत जर निर्जल व्रताची असेल तुमच्याकडे आणि तुमची तब्येत बरी नसेल तर रिकामी रिस्क घेऊ नका. आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आपण ह्या वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे. वटपौर्णिमेचं व्रत करा, नामस्मरण करा. काही गोष्टी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत, त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ मिळत नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण काय करायचं काय करायचं नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची नाही, कोणत्या गोष्टी स्त्रियांनी टाळायच्या आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेचा उपवास नेमका कसा सोडायचा, कोणता पदार्थ खाऊन सोडायचा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की वटपौर्णिमेचा उपवास नेमका कसा सोडायचा, कोणता पदार्थ खायचा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.